जिद्द सत्य दाखवण्याची. फक्त आणि फक्त सत्य उघड करतो आम्ही.
शहरातील लोकमान्य विद्यालय येथे एक दुर्दैवी घटना घडली. तेथील दोन प्राध्यापकांनी एका 17 वर्षाच्या मुलीवर गैरवर्तवणूक केली आणि त्या संबंधाने आज सकल हिंदू समाजातर्फे बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भारतीय जनता पार्टी आणि सर्व पक्षीय लोकांनी आज इथे जमून मुख्याध्यापक आणि शाळेच्या मॅनेजमेंटला त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी केली. आज तरी त्यांच्यावर निलंबन केलं गेलं असं मॅनेजमेंटनी आम्हाला लेटर दाखवण्यात आलं आहे. पण जोपर्यंत या नराधमांना अटक होत नाही तोपर्यंत सर्व पक्षीय हे आंदोलन चालूच राहील अशी मी सगळ्यांना विनंती करतो आणि सगळ्या समाजाने या आंदोलनामध्ये सहभागी व्हावे आणि नराधमांना कठोर कारवाई पोलिसांनी करावी अशी मी त्यांना विनंती करतो.